मध्ये पाय ठेव, मस्त, एक नंबर.
सगळे वर आलेत आणि
तो आता आम्ही चाललो आहे मंदिरात.
पाणी वरचं डोंगराचं पिंडीत येतं, पिंडीमधनं बाहेर पडतं.
अच्छा, म्हणजे देवाचीच लीला आहे ती.
हा, देवाचं.
हा मग अबोली, कसं वाटलं?
मज्जा आली.
अबोली मॅडम आता ॲडव्हेंचर स्टार्ट केलेलं आहे. कमान अबोली, एक नंबर.
बोलतच नाहीये, डायरेक्ट करून दाखवती बघ तू.
कळेल तुम्हाला अबोली. चल चल चल, बाईट देऊ नको मध्ये मध्ये, लक्ष दे तिकडे.
मी स्ट्रॉंग आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. इथे ना पुण्याच्या जवळ बनेश्वर महादेव मंदिर आहे. इथे छान वनोद्यान वगैरे पण आहे, तर ते बघायचं आहे आम्हाला. सो आम्ही तिथे आलोय. पण इथे यायच्या आधी मस्त ना जोगेश्वरच्या इथे मिसळ वगैरे खाल्ली, तर तिथून आलो आणि आता इथे बनेश्वरच्या इथे पोहोचलोय. तर इथे व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्टे ट्यून. आता आम्ही ना आमची ट्रिप चालू झाली आहे. जोगेश्वरी मिसळच्या इथे आलोय, मिसळ खातो. आई बाबा पण इथे मिसळ खात आहे, आम्ही पण इथे आता मिसळ खातोय आणि then पुढे जायचं आपल्याला बनेश्वरला. चला, आम्ही ना आता आलोय बनेश्वर महादेव मंदिर इथे. आणि इथे ना बऱ्याच गोष्टी अशा आहेत थोड्या खेळण्यासारख्या वगैरे पण, वनोद्यान वगैरे पण आहे. बघूयात आता काय होतंय. चलो चलो चला चला. आता आठवत आहे की इथे आल्यावरती अजून बांधकाम चालू आहे बघ, इथे आणखी बांधकाम करणार आहे. म्हणजे तळ आहे ना इथे, मस्त मासे पण आहेत. हो.
तो आता आम्ही चाललो आहे मंदिरात. काय काय घेतलं आपण?
गुलाबाचं फुल पाहायला किती मस्त आहे. गुलाबाचं.
काय काय घेतलं आपण? बेल घेतलंय ना?
हा, बेल आहे पण महादेव असल्यामुळे ते
बेल, महादेव असल्यामुळे बेल घेतलंय आम्ही. पांढरं फूल घेतलंय आणि गुलाबाचं.
गुलाबाचं फुल वगैरे पूर्ण ताट देतात ते, पूर्ण ताट देतात ते बाहेर.
हा, पूर्ण ताट देतात. हां, तेच. चला.
फोटो व्हिडिओ इथपर्यंतच.
ठीक आहे ना. सो इथं फोटो व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळे या एंट्री गेटपर्यंतच आम्ही व्हिडिओ काढू शकतोय. सो आता आम्ही दर्शन घेतो आणि कंटिन्यू करतो. काय आहे?
पाणी आहे काहीतरी घाण.
का बघतात सगळे?
सगळे बघत होते म्हणून पण कासव आहे तिथे पण. म्हणजे काही आहे का झरा वगैरे आहे का मध्ये?
नाही नाही, ते पाणी वरचं डोंगराच्या पिंडीत येतं, पिंडीमधनं बाहेर पडतं.
अच्छा, म्हणजे देवाचीच लीला आहे ती.
हा, देवाचं.
इथे कंटिन्यू पाणी चाललंय म्हणून मी विचारलं कुठून पाणी येतं. इथे बघा किती ठिकाणी पाणी आहे. ते पाणी कुठून येतं काय आहे? देवाचीच लीला. बापरे, किती कासव आहे बघा इथे. सगळे वर आलेत आणि गणपती बाप्पा.
महादेव. मस्त मासे आहेत, ऑरेंज, ब्लॅक, रेड, व्हाईट. किती कासव आहे ना, मस्त पाण्यातून वर येत आहे. हे बघ, आता हा बाहेर वर येण्याचा प्रयत्न करतो. आमचं सगळ्यांचं दर्शन झालंय. आता जरा ॲडव्हेंचर काय काय ते जरा बघूयात. कर तयारी का ॲडव्हेंचर करायची?
हा?
ॲडव्हेंचर करायची तयारी का?
आहे तयारी, दिसतो तरी आहे आता.
बघूयात तिथे आहे का नाही. आणि आता आपली तयारी असावी आणि तिथे काही नसावं.
आणि हिला आधी बरं नाहीये, त्यामुळे बघू आता हिला जमतंय का.
हा, मी स्ट्रॉंग आहे.
बोलायला सगळेच मानतात स्ट्रॉंग.
बघूयात, Let's go.
हा.
आता आम्हाला जायचंय वनोद्यान बघण्यासाठी. वाटतंय का गारगार?
हो.
काही यायची इच्छा तर नव्हती.
मला होती <laughs> अबोली पहिल्यांदा आली आहे.
येऊन गेलो 10 वेळा मी.
मी पण आलो होतो लहानपणी, पण आता आठवत नाही. आता आम्ही चाललो ॲडव्हेंचर पार्ककडे, बघू काय ॲडव्हेंचर आहे आता काय.
नाही तर काय नुसतं तोंड दाखवून येऊन जाऊ.
हा, फिरल्याचा आनंद 20 रुपये वसूल करून येऊ. त्या दिवशी 40 रुपये वसूल कसे केले.
काय करायचं मग आता?
काय तू म्हणशील ते सगळं करायचं.
नाही नाही, त्यांना तिकडे डायरेक्ट तिकडे बर्मा ब्रिजला सोडा त्यांना.
इथे सगळे ॲडव्हेंचर दिसत आहे.
ठीक आहे, त्यांना बर्मा ब्रिजला सोड डायरेक्ट.
हे इकडे ताना तिथून ताना.
बघा, हिची एवढी नाटकं आहेत गोळी घ्यायला पण, काय सांगायचं. ही आंबट आहे, ती तिखट आहे. आता कॉप्सिल तिखट लागते हिला.
आता आम्ही ॲडव्हेंचर करणार आहे. मी चढणार आहे.
आता अबोली ॲडव्हेंचर करणार आहे आणि तिची खूप मोठी होणार आहे.
काय काय होणार आहे?
म्हणजे आता तू तुझं हे दाखवणार ना, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज.
फजिती नको मग.
हा, फजिती होणार आहे तिची.
शब्द सुचत नव्हता, मी सुचवला.
तेच बघ, अबोलीला माहिती आहे तिचं काय होणार आहे, त्यामुळे मी असं केलं.
मी बोलतच नाहीये, डायरेक्ट करून दाखवती बघ तू.
कळेल तुम्हाला अबोली कसं ब्लॉग करते, किती ओरडते, काय करते. ओरडू नको फक्त, लोक घाबरतील, पुढचे करणारे बंद करतील करायचं.
ओरडायचं नसेल.
चला अबोली मॅडम, आता ॲडव्हेंचर स्टार्ट केलेलं आहे. 5 ॲडव्हेंचर आहेत वेगवेगळे. गणपती बाप्पा,
मोरया. चला चला चला.
चला कमान अबोली.
मधी पाठव मधी.
मध्ये पाय ठेव ग,
हा, सेंटरला ठेव.
मध्ये पाय ठेव. मस्त, एक नंबर.
एक नंबर. नाही, तो असं तिकडून असं असं काढायचं होतं रे प्रतीक.
होय,
अरे मी तर 5 मिनिटात आली.
आली आली, लगेच आली. <laughs> जळगाव आलं का?
मग इथे कधी जायचं?
हाईट <laughs> मोठी मोठे टाक ना पाय, टायरवर ठेवायचा पाय.
टायरवर ठेवून जायचंय.
हा चल चल, दोरी धर नीट.
नाही रे भाऊ,
अरे होईल, जा जा, पाय ठेव फक्त. हा जा, ती दोरी धर, ते नको धरू. हा बरोबर,
त्यांना जायचं.
ये ये, हळू हळू हळू, आरामात.
फायनल करूनच खाली आहे. त्या बायक माणसांना कामाला लागले आणि आता चार माणसांच्या
कमाना बोली, एक नंबर, मस्त. चल कमाना बोली, let's go. नीट लावलेस ना ते, पुढे घेते. हा मस्त.
झिपलाईन कर ना, ते झिपलाईन कर ना.
आता फार स्ट्रेंथ लागते याला.
थोडंच आहे, चल चल. तसंच बाकीचे 5 मिनिटात केलं, हे पण 5 मिनिटात व्हायला पाहिजे. हा आरामात कर फक्त, बघत बघत. हात दुखेल थोडासा, काय नाही होत, चल. मस्त, कमान. इकडचा शॉट बरोबर होता. मस्त, एक नंबर. दोरी पुढोड. हा चिडून नको, प्रेमाने ओढ. <laughs> आरामात आरामात. हा मस्त, चल. हो
એમ નથી કે પડીશ તું.
मस्त, एक नंबर. चल चल चल, बाईट देऊ नको मध्ये मध्ये, लक्ष दे तिकडे. व्हिडिओ बघतील ते ओरडतील. <laughs> हळू हळू हळू, हात सांभाळून, हाताला लागेल ते. हा बघा, आई पण आली आहे सपोर्ट करायला इथे आणि बाबा मागणं सपोर्ट करताय. थर्ड अंपायर हे आहे, मेन अंपायर. आई, आई आली तुला सपोर्ट करायला. आरामात, पुढं बघ, पुढं बघ.
आता लास्ट पण इकडे.
लास्ट हा. आता ती दोरीवर जाणार खाली डायरेक्ट.
खालून चालत यायचं का?
हो. हा मग बोली, कसं वाटलं?
मज्जा आली.
भीती नाही वाटली ना?
मी तर म्हणत होते ते मला दे, मी बरोबर नेलं असतं.
हा, मग वय तकला तू जरा.
नाही नाही, बरोबर नेलं असतं. बाय करत होते मी तिथून.
हो, मग गेलं ना, आलं ना याच्यात बाईक.
मज्जा आली.
आता आबोलीने मस्त ॲडव्हेंचर केलेलं आहे आणि ती थकून गेली. आम्ही थोडं बसलो होतो.
बोलले तू म्हणे.
आता थकून गेलेली आहे, त्यामुळे तिची चाल हळूहळू झालेली आहे.
पण तू म्हणे मी काहीच करू शकत नाही, मी सगळं करून दाखवलं.
आणि आता आणि आता आम्ही लिंबू सरबत प्यायला आलेलो आहे, बनेश्वर लिंबू सरबत. अबोल, लिंबू सरबत पिणार आहे तू? नाही?
माझा घसा पाहिला का कसं झालं?
कसा कसा हो, कसं झालाय?
माझा घसा बघा.
घसा बघा, लाल झालाय का?
सो गाईज, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आम्ही बनेश्वरला गेलो होतो त्यावेळेस आईनाही सुट्टी होती आणि प्रतीकलाही सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही फुल एन्जॉय केलं होतं. त्यांना वाटत होतं, प्रतीकला वाटत होतं की मी करू शकणार नाही, पण मी ती गोष्ट करून दाखवली होती, ॲडव्हेंचर जे होतं ते असं. त्या दिवशी थोडंसं बरं वाटत नव्हतं, थोडंसं थंड वातावरण असल्यामुळे जरा घसा बसलेला होता आणि थोडं अंग कणकण करत होतं, तरी मी एवढं सगळं केलं. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.